पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या यशस्वी 11 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानिमित्त बुद्धिजीवी व प्रभावी व्यक्तिमत्वांशी संवाद या विशेष कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशतर्फे पनवेल येथे करण्यात आले. रवींद्र चव्हाण, कार्यकारी अध्यक्ष, भाजपा महाराष्ट्र प्रदेश यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमात समाजातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आहे. या संवादात रवींद्र चव्हाण यांनी मोदी सरकारच्या 11 वर्षात कारकिर्दीत झालेली ऐतिहासिक कामगिरी, राष्ट्रीय सुरक्षा व आंतरराष्ट्रीय स्तरावरील भारताची वाढती प्रतिष्ठा यासारख्या विविध क्षेत्रातील महत्त्वपूर्ण उपक्रमांचा आढावा घेतला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन 15 जून 2025 रोजी विरूपाक्ष मंगल कार्यालय, पनवेल येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे संयोजन आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील, महासचिव, भाजपा महाराष्ट्र प्रदेश यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
काहीतरी देणं लागतो या भावनेतनं जी मंडळी काम करतात, पेशाने कदाचित डॉक्टर असतील, वकील असतील, आर्किटेक्ट असतील, कुठलेही प्रोफेशनल्स असतील, कला, क्रीडा, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातले दिग्गज असतील किंवा एनजीओच्या माध्यमातून सामाजिक सुधारणेसाठी काम करणारी अनेक मंडळी असतील, या सगळ्यांसाठी संवादाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्ताने या सगळ्या क्षेत्रातले आलेले पनवेलकर मान्यवर बंधू भगिनींनो, मी आपलं मनापासून स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आपण सगळेजण मागच्या 11 वर्षामध्ये या देशामध्ये जे काही वातावरण अनुभवतोय, 2014ला जेव्हा या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी नावाचं एक वादळ त्या ठिकाणी घोंगावताना आपल्याला दिसलं आणि निवडणुकीपूर्वीच चित्र स्पष्ट होतं की अबकी बार मोदी सरकार, हे आता कोणी रोखू शकणार नाही, हे चित्र स्पष्ट झालेलं होतं. कारण अनेक होती, कारण 2014 पूर्वीची एकंदरीत राजकारणाची आणि देशाच्या एकंदरीत व्यवस्थेची झालेली बजबज ही एका बाजूला, आणि मग अशा वेळेला कुणीतरी असं व्यक्तिमत्व पाहिजे की जो या देशाला अंधकाराकडून उजेडाकडे घेऊन जाऊ शकेल. आणि त्यावेळेला मग चेहरा कोण, तर केवळ एक नरेंद्रजी मोदी ही आस आपल्या सगळ्यांची त्या ठिकाणी लागलेली होती. आणि त्यामुळे चित्र अगदी स्पष्ट होतं. निवडणुकीपूर्वीच आपल्याला त्या ठिकाणी अंदाज आला होता की यावेळेला नरेंद्रजी मोदींची या देशाला गरज आहे. आणि त्यामुळे 2014चे ते सगळे दिवस आणि 2025ला आज या सभागृहात आपण बसलोय, गेल्या 11 वर्षामध्ये या देशामध्ये अभूतपूर्व असे बदल झालेले आहेत. आणि त्यामुळे या सगळ्या बदलांचे साक्षीदार जर आपण असू, समाजातली प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून जर का या सगळ्या गोष्टीला आपण साक्षीदार म्हणून सामोरं गेलेलो असू, तर त्या गोष्टी फक्त आपण समजून घेऊन चालणार नाही.
जर का देशाचा एखादा पंतप्रधान जो ही व्यवस्था बदलण्याचा प्रयत्न करतो, या व्यवस्थेला एक वेगळा चेहरा देण्याचा प्रयत्न करतो, स्वातंत्र्यानंतर 60-60 वर्ष देशाचं वाटोळं करण्याचा प्रयत्न एका बाजूला झाला आणि त्यानंतर या देशाला, या भारत मातेला मातेचा दर्जा देऊन आमची भारत माता परमवैभवावरती गेली पाहिजे हे स्वप्न बघून जर का एखादा व्यक्ती काम करणार असेल तर समाजातल्या प्रत्येक प्रभावी व्यक्तिमत्वाचं हे काम आहे की आपण त्यांच्या मागे ताकदीने उभं राहिलं पाहिजे.
हा वाढणारा दर लक्षात घेता एक द्रष्टा नेता काय करू शकतो हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. देवेंद्रजींनी सुद्धा त्यामध्ये ठोस पावलं उचलायला सुरुवात केली आहे आणि त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना सुद्धा येणाऱ्या काळामध्ये विजेचे दर जे आहेत ते जे गगनाला भिडले आहेत ते येणाऱ्या काळामध्ये कमी करण्यासाठी अपारंपरिक ऊर्जा हे फार मोठं काम करणार आहे. प्रत्येक गरीबाच्या घरामध्ये लागणारी वीज ही त्याला मोफत मिळाली पाहिजे आणि म्हणून वेगळ्या पद्धतीने एक योजनेच्या माध्यमातून केंद्र नरेंद्र मोदींचं सरकार हे काम करत आहे. प्रत्येकाच्या घरावरती ते युनिट कसं निर्माण होईल यासाठी त्यांचं काम चालू आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला जो भारत घडवायचा आहे, सुजलाम सुफलाम ज्याला म्हणतो, सुजलाम सुफलाम भारत घडवण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते सर्व करण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत. तुम्ही आम्ही सर्वजण पाहता की पूर्वीचं असणारं युपीएचं सरकार त्यांच्या असणाऱ्या जाहीरनाम्यामध्ये असं म्हणायचे, रोटी कपडा आणि मकान या गोष्टी नेहमी म्हणायचे, परंतु या सगळ्या गोष्टी आम्ही देणार असं म्हटल्यानंतर त्यावेळेचा असणारा प्रत्येकाला त्या संदर्भातलं आकर्षण होतं, परंतु प्रत्यक्षात त्या दिशेने काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी. आज
माननीय चव्हाण साहेब हे त्या विषयावरतीच आपल्याशी संवाद साधणार आहे. पण आपण सगळेजण ओपिनियन मेकर्स आहात, म्हणजे समाजामध्ये जे काही घडतंय ते घडत असताना त्याच्यामध्ये आपली भूमिका ही अत्यंत महत्वाची आहे. मग आपण खारघरकर असा, आपण कलंबोळी वासी असा, कामोठेवासी असा किंवा पनवेलवासी असा, आपल्या माध्यमातून या परिसराची सेवा गेले 15-20 वर्ष किंवा मी म्हणेन आपल्या आधीच्या पिढ्यान पिढ्या घडत आलेल्या आहे. त्यामुळे तुमच्या माध्यमातून हा पनवेल परिसर घडलाय. त्यामुळे विक्रांतजींनी सांगितल्याप्रमाणे आता याच्याही पुढच्या टप्प्यावरती आम्हाला पनवेल कसं हवंय तर या दृष्टिकोनातून तुमच्याही सूचना महत्वाच्या आहेत. माननीय पंतप्रधान जे काम करतायत हे करत असताना जी निरपेक्ष वृत्ती त्यांच्यातली आपल्याला पाहायला मिळते, मला खात्री आहे की आपल्याला भिडणारी जर सगळ्यात महत्वाची कुठली गोष्ट असेल की स्वतःची कुठलीही अपेक्षा न ठेवता संपूर्णपणानं समाजाला समर्पित या भावनेनं माननीय पंतप्रधान ते काम करतायत आणि त्यामुळे हे काम.